नागपूर-रत्नागिरी महामार्गाच्या कामात हातकणंगले आणि जयसिंगपूर परिसरातील दहा गावांमधील शेतकऱ्यांच्या जमिनी जाणार आहेत. या जमिनीचा मोबदला म्हणून शेतकऱ्यांना चौपट भरपाई मिळावी, अन्यथा पंधरा मार्चपासून Kolhapur सांगली रस्ता बेमुदत रोखून धरला जाईल, असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी दिलाय. बाधित शेतकऱ्यांना चौपट नुकसान भरपाई मिळण्यासाठी कृती समितीच्या वतीनं शिरोळ तालुक्यातील जैनापूर इथं आमरण उपोषण सुरू आहे. त्याला भेट दिल्यानंतर शेट्टी यांनी ही घोषणा केली.
रत्नागिरी नागपूर महामार्गासाठी शिरोळ आणि हातकणंगले तालुक्यातील ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी जाणार आहेत त्यांना शासनाकडून चौपट मोबदला मिळावा तसंच उदगाव बायपास मार्ग तयार करावा अशी मागणी करत शिरोळ तालुक्यातील जैनापूर इथं कृती समितीचे अध्यक्ष विक्रम पाटील यांच्यासह काही शेतकरी आमरण उपोषणाला बसले आहेत. आज सकाळी राजू शेट्टी यांच्यासह तहसीलदार अनिलकुमार हेळकर, पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांनी या उपोषणकर्त्यांची विचारपूस केली. हे आंदोलन केवळ महामार्ग बाधित शेतकऱ्यांचं नाही तर महापुरामुळे बाधित होणाऱ्या गावांचंही आहे. याबाबत विक्रम पाटील यांनी गेल्या वर्षभरापासून सुरू केलेला लढा आता अंतिम टप्प्यात आलाय. पाटील यांच्यासह उपोषणाला बसलेल्या शेतकऱ्यांच्या प्रकृतीला धोका निर्माण झाला तर शेतकरी आक्रमक होतील असा इशारा राजू शेट्टी यांनी दिलाय. जमीन मोजणीला येणाऱ्या अधिकाऱ्यांना पळवून लावा, अधिकाऱ्यांनी शेतात केलेल्या खुणा उपसून टाका असं सांगत शनिवारी सांगली Kolhapur महामार्ग रोखून धरणार असल्याचा इशारा राजू शेट्टी यांनी दिलाय.
शनिवार दिनांक पंधरा मार्चला सकाळी दहा वाजता या पुलामुळं होणार येणारा संभाव्य mahapur आणि शेतकऱ्यांच्यावर होणारा अन्याय आणि सक्तीचं भूसंपादन याला विरोध करण्यासाठी म्हणून अंकली पुलाजवळ बेमुदत रस्ता रोको कर करण्यात येईल.
यावेळी माजी पंचायत समिती सदस्य राजगोंडा पाटील, कोथळीचे सरपंच अनमोल करे, जैनापूरच्या सरपंच संगीता कांबळे, ऋषभ पाटील, गौतम इंगळे, विजय खवाटे, भरतेश खवाटे, निळकंठ राजमाने, स्वस्तिक पाटील, दिग्विजय सूर्यवंशी यांच्यासह दहा गावातील शेतकरी उपस्थित होते.